अतिशय निंदनीय, दुःखद आणि खऱ्या अर्थानं माणुसकीला काळीमा फासेल अशा पद्धतीची घटना आज पेणमध्ये घडलेली आहे. खरं कोणालाही अपेक्षित नसेल, कारण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना या आधी कधीच म्हणजे इतक्या या कालावधीमध्ये घडल्या नव्हत्या. काही महिन्यांपूर्वी रोहा तालुक्यातल्या तांबडी भागामध्ये घटना घडली, त्याच्यानंतर एक कर्जतमध्ये अशा पद्धतीच्या घटना झाल्या आणि आज या वर्षभरामधली ही खऱ्या अर्थानं दुर्दैवीरित्या ही तिसरी घटना आहे. पण आज जी घटना एका चिमुकलीसोबत या ठिकाणी घडलेली आहे ती नक्कीच आपल्या सर्वांसाठी सुद्धा दुःखद आहे. पण एका बाजूला जे कोण दोषी आहेत त्याला निश्चितपणाने कठोर ही शिक्षा झालीच पाहिजे. जी चौकशी आहे, जी औपचारिक चौकशी असते ती एका बाजूला सुरू असताना जलद गतीने या याचे निकाल लागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मूळ म्हणजे ही जी मानसिकता आहे ह्याला कुठंतरी आळा घालणं, आणि या मानसिकतेला जर आळा घालायचा असेल तर शिक्षा अशा पद्धतीची असली पाहिजे की त्याचं एक उदाहरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, जेणेकरून कोणाचं धाडस होता कामा नये अशा पद्धतीचं कृत्य करण्याचं. जे पोलीस यंत्रणा आहे, स्थानिक प्रशासन आहे, यांनी जवळपास दोन अडीच वाजता ही घटना त्या ठिकाणी घडली. स्थानिक काही नागरिक इथले आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तेही होते आणि अतिशय जलद गतीने या ठिकाणी जे काही आरोपी आहेत ते पकडले गेलेले आहेत. त्याची पुढील जी काही चौकशी आहे ती चाललेली आहे. आणि कुटुंबाला एका बाजूला सांत्वन देत असताना कुटुंबाची जी एक मानसिकता आहे, कठोर शिक्षा ही गुन्हेगाराला किंवा जे दोषी आहेत त्यांना झाली पाहिजे, तीच मानसिकता ही एक महिला म्हणून आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे एक नागरिक म्हणून माझी सुद्धा राहील. त्याच्यामुळे सन्माननीय गृहमंत्र्यांसोबत माझाही संपर्क त्या ठिकाणी झाला आणि याबाबत लवकरात लवकर जी काही चौकशी असेल, औपचारिक चौकशी असेल ती पार पाडून जलद गतीने याचा एक निकाल लागला पाहिजे आणि कठोर शिक्षा ही त्या गुन्हेगाराला निश्चितपणाने झाली पाहिजे. जी काही आम्हाला थोडीफार माहिती मिळते त्यानुसार एक त्यांची गुन्हेगारीची किंवा आधीसुद्धा त्यांच्यावर काही पद्धतीचे गुन्हे आहेत, त्यामुळे पार्श्वभूमी आहे, त्याच्यामुळे नक्कीच त्याचाही एक केस म्हणून त्या ठिकाणी जलद गतीने जी काही प्रक्रिया आहे ती करायला होईलच. पण पोलीस यंत्रणा जी आहे, एस पी साहेब असतील, स्थानिक पोलीस यंत्रणा असेल, इथल्या ज्या सर्व महिला पोलीस अधिकारी सुद्धा आहेत, यांनी सुद्धा त्वरित घटनास्थळी जे जे काही आपल्या एखादी ज्या वेळेला गुन्हा होतो त्यावेळेला ज्या ज्या काही जलद गतीने करणाऱ्या ज्या काही त्यांच्या रीतसर कारवाई असते ती त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वच जण कुटुंबासोबत आहोत आणि त्याचबरोबर त्यांचे दुसरीसुद्धा अपत्य आहे, ती मुलगी आहे, लहानच आहे, तिला मानसिक आधार देणं, तिला आणि आईला, कुटुंबाला यातून सावरणं ही सुद्धा त्या निमित्ताने म्हणजे या कालावधीमध्ये आमची जबाबदारी ही राहील. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा गृहमंत्री देशमुख साहेबांसोबत संपर्क करून लवकरात लवकर हे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालली पाहिजे ही केस आणि जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण झाली पाहिजे आणि दोषीला जास्तीत जास्त शिक्षा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे अशी मी सुद्धा त्या एक पालकमंत्री म्हणून आणि एक महिला म्हणून विनंती करणार.